शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज सकाळी थोडीशी गडबड झाली. अ, काकडी मला ऑफिसला जाताना घेऊन जायची होती, तो तशीच राहिली आणि टमॅटो मी भाजीसाठी एक्स्ट्रा बाहेर काढून ठेवलेला होता, तो पण तसाच राहिला फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि मग सचिनकडनं पण राहून गेला, तर मी कशासाठी बाहेर ठेवला आहे असा त्याने विचार केला आणि मग त्याने तसाच ठेवला. हा जो छोटासा डबा आहे माझा साखरेचा डबा आहे, जो मी ऑफिसला घेऊन जाते, तर त्याच्यातली ना साखर अ, संपलेली, तर ती पण भरून घ्यायची आहे मला, म्हणून तो पण बाहेर काढून ठेवला बघा. आणि जे मूग मटकीला मोड आणायला ठेवलेले ते अगदी इतके मस्त मोड आलेले ना, खूपच. आता गरमी चालू आहे ना, उन्हाळ्यात मोड मस्तच येतात. आणि कुठल्याही अ, कपड्यामध्ये किंवा अ, मी वेगळ्या कुठल्या अ, ज्याचं मेकर्स येतात वेगवेगळ्या प्रकारचे, अ, स्प्राऊट मेकर वगैरे त्याच्यात ठेवत नाही, अशाच ब- एखाद्या भांड्यात ठेवते, त्याच्यावरती झाकण ठेवते. आणि झाकण अगदी व्यवस्थित पॅक बंद असेल ना, तर त्याला अ, आतमध्ये गरमीमुळे अगदी मस्त असे मोड येतात. आणि हे मोड बघून माझी इच्छा अशी होते ना की अरे आज मिसळ अशी झणझणीत झाली पाहिजे. पण अ, संध्याकाळचं असं खूप झणझणीत खायला पण असं कंटाळा येतो आता गरमीचा. आणि आमच्याकडे जास्त असं स्पायसी पण केलं जात नाही, त्याच्यामुळे अ, काय करू विचार करते. पण माझी इच्छा अशी होते ना, माझं मन राहून राहून ते असं वाटतंय की नाही आज काहीतरी मिसळ अशी झालीच पाहिजे. तर चला अ, पहिली साखर भरून घेऊ, कारण म्हटलं बघितलं तर अ, डब्यामध्ये पण साखर नव्हती. तर या ज्या छोट्याशा बरणीमध्ये मी साखर ठेवते ना, अ, तर ती अ, सचिनला एका वेळेसाठीच असते, संध्याकाळसाठी. सकाळची तो काही चहा पित नाही, फार कमी पितो, कारण पहिला तो प्यायचा, पण मी आता सवय ती बंद केली आहे. मी चहा त्याला संध्याकाळी एकाच वेळेस देते, ती पण त्याला सवय झाली आहे म्हणून त्याला संध्याकाळची चहा लागते, नाहीतर काही चहा असं काही खूप आमच्याकडे अ, घेतली जात नाही. त्याच्यामुळे एवढ्याशाच एका बरणीत मी भरून घेते. आणि जेव्हा मला काही शिरा, लापशी, खीर वगैरे असा काही प्रकार करायचा असतो, अ, म्हणजे जेव्हा काही जेवणामध्ये, तेव्हा मग मी खालून काढूनच घेते, या डब्यातली घेत नाही, कारण ऑलरेडी थोडीशी असते आणि त्याच्यामध्ये काय घेणार. तर अ, म्हणून मग मी अ, साखर वगैरे आहे ना एवढ्या छोट्या छोट्याच बरणीमध्ये काढून ठेवते. माझा जो डब्बा आहे अ, छोटासा, तो पण माझ्याबरोबर नेहमी अ, कॅरी केलेलाच असतो. अ, तो मी नेहमी माझ्या डब्या म्हणजे बॅगमध्ये नेहमी असतोच असतो साखरेचा. तर मिठाचा तर नाही ठेवू शकत, पण साखरेचा तर मी ठेवतेच ठेवते. तर अ, इथे मला अ, शेंगदाणे संपलेले. ॲक्च्युली शेंगदाणे अ, यासाठी करते ना की मला करायचं आहे, अ, लाडू करायचे आहेत. तर लाडू करण्यासाठी मला थोडेसे से शेंगदाणे लागणार आहे. तर माझा दाण्याचा कूट पण संपलेला, तर म्हटलं चला ते पण करून होईल आपलं काम आणि लाडू पण बघू आज जमले तर मला लाडू करायचे आहेत उन्हाळा स्पेशल असे, तर तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथे ना मूग मटकी भरता भरता माझ्या मनात असा विचार आला की आपण काय करू, कारण एवढे छान ते दिसत होते ना मोड की माझं मन राहवलं नाही आणि मी म्हटलं चला आज आपण मिसळ करूयाच म्हणून. पण मिसळ करताना त्याच्याबरोबर पाव वगैरे असं मी काही ते करणार नाही आहे, म्हणजे पाव वगैरे विकत काहीच आणणार नाही आहे. पावाच्या ऐवजी मी जी आपली पालकची चपाती वगैरे आहे ना तोच ऑप्शन मी सिलेक्ट करणार आहे, कारण पाव संध्याकाळचे खूप हेवी होऊन जातात. आणि तसंच ॲक्च्युली आमच्याकडे स्पायसी यासाठी कमी केलं जातं, कारण मला मी पहिलं खूप स्पायसी खायची, पण आता सध्या मी खूप बंद केलेलं आहे स्पायसी, मला खूप त्रास होतो स्पायसी खाल्ल्यामुळे. आणि सचिनला थोडंसं स्पायसी खाल्लं, जास्त स्पायसी असेल ना की त्याला उचकी चालू होते, त्याच्यामुळे मग आम्ही दोघांनी पण आता खूप कमी स्पायसी म्हणजे हे केलं आहे, बंद केलं आहे. मी तर पहिली खूप स्पायसी खायची, म्हणजे जेवढं आई बनवायची त्याच्यामध्ये मी अजून एक्स्ट्राचा मसाला ॲड करून करून खायची, पण आता सगळ्या गोष्टी बंद झाल्या आहेत मसाल्याच्या. तर इथे ना म्हटलं मूग मटकीला आपण पहिले शिजवून घेऊ, कारण जेव्हा आपण मसाला म्हणजे मिसळ करायला जातो तेव्हा ती पहिली ना वाफवून घ्यावी लागते. तर जेव्हा आपण कुकरला शिट्या करतो ना तिला, तर तेव्हा तिची ना सगळी टेस्ट निघून जाते असं मला वाटतं. जेवढी तुम्ही कमी म्हणजे अशी शिजवाल ना, म्हणजे भांड्यामध्ये फोडणी देऊन वगैरे, तेवढी तिची टेस्ट खूप छान अशी येईल. तर सर्वात आधी आपण ते काम करून घेऊ. शेंगदाणे मी आता थंड करायला ठेवलेले आहेत, म्हणजे ते आपलं बाकीचं काम होईपर्यंत शेंगदाणे पण थंड होतील. तर बघा आपण फोडणी कशी करायची, जेव्हा आपल्याला मटकी जी आहे मूग मटकी, ॲक्च्युली फक्त मटकी असते पण मी मूग आणि मटकी मिक्स घातलेलं आहे, त्याच्यामुळे मूग आणि मटकीची मिसळ करणार होतो आपण. तर फोडणीला मी अगदी थोडीशी राई घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे, बस एवढंच आपल्याला घालायचं आहे. आणि जे आपण मूग मटकी जे भिजत घातलेले म्हणजे धुवून घेतले मी आता परत एकदा पाण्यातनं, तर ते मी घातलेत, मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये थोडंसं किंचितसं मीठ आणि थोडीशी हळद ॲड करायची, म्हणजे कलर छान येतो याला. याच्यामध्ये थोडंसं जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं जिरं वगैरे ॲड करा, थोडीशी कढीपत्त्याची फोडणी पण ॲड करू शकता. पण त्या सगळ्या ज्या फोडण्या आहेत ना त्या नंतर सर्वात शेवटी टाकायच्या, त्याने टेस्ट अजून छान येते. आता फक्त आपण एवढंच करायचं आहे. आणि याच्यामध्ये ना मी दोन हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे आत्ताच इथे, कारण नंतर आपण वेगळी अशी मिरची किंवा मिरचीची पेस्ट वगैरे असं काहीच ॲड करणार नाही. फोडणीमध्ये बघा मी राई, थोडंसं राई आणि हिंग एवढंच टाकलेलं आहे, हळद, मीठ आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मी ॲड करणार आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, झाकण ठेवून आपल्याला या जेवढ्या शिजवता येईल तेवढ्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे खूप जास्त शिजवायच्या पण नाही आहेत. पण ज्या अशा जेव्हा आपण शिजवतो ना त्याची टेस्ट खूप छान येते. ॲक्च्युली मूग आणि मटकी एकत्र असल्यामुळे काय होतं, मूग थोडेसे पटकन शिजले जातात आणि खूप थोडेसे असे म्हणजे ग्रेव्ही होण्याचे चान्सेस असतात, पण आपल्याला खूप जास्त पण शिजवून घ्यायचे नाही आहेत. थोडेसे असे हलकेसे शिजले की आपली मूग शिजवून तयार झालेले. तर मुगाचं जे भांडं आहे ते मी एका साईडला ट्रान्सफर करून घेते आणि दुसऱ्या साईडला आता आपल्याला मसाला करायचा आहे. तर मसाला कुठल्या पद्धतीने करते तो पण सांगते.
तर मसाल्यासाठी अगदी बेसिक आहे, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, त्याचबरोबर लसूण, थोडंसं जिरं असं सगळं लागणार आहे. तर बघा मी फोडणीला लसूण आणि जिरं असं दिलेलं आहे. लसूण आणि जिरं छान असं तेलात परतलं की मग आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टीला थोडंसं तेल जास्त असेल तर त्याची चव खूप छान येते, कारण जेवढा तुम्ही तेलात छान असा मसाला हा परताल तेवढी आपल्या मिसळला तरीवरती खूप छान अशी येणारी असेल. तर त्याच्यामुळे हा थोडासा तेलाचा म्हणजे तेल जास्त असणारा पदार्थ आहे. तर इथे बघू शकता आपली मिसळीसाठी जी आपण मूग मटकी ठेवलेली ती पण तयार होते बघा, छान अशी शिजली जाते. जेवढं तुम्ही पाणी जास्त ठेवाल तेवढं चांगलं, कारण मूग मटकीचं सगळं पाणी त्या पाण्यामध्ये उतरतं आणि मग जेव्हा आपण ग्रेव्ही करायला घेतो ना तेव्हा ती अगदी छान मस्त अशी टेस्टला लागते. आता याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे मी. कोथिंबीर पण छान परतून घ्यायची. कोथिंबीर परतून झाली की मग आपण याच्यामध्ये एक छोटासा टमॅटो ॲड करणार आहोत. टमॅटो पण कच्चा ठेवायचा नाही आहे आपल्याला, असाच तेलामध्ये नीट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी जेवढ्या जास्त अशा परतल्या जातील तेवढ्या त्याची टेस्ट चांगली येईल, म्हणजे कच्चेपणा कुठेच लागणार नाही. नंतर आपण हा सगळा मसाला मिक्सरला जेव्हा वाटून घेऊ ना तेव्हा तो तेलामध्ये व्यवस्थित परतून पण घेणार आहोत, पण आत्ता तो सध्या व्यवस्थित नीट परतून गेला ना की मग तोची टेस्ट खूप चांगली येईल. तर इथे बघा मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं ना मी असंच गरम करून घेतलेलं आहे, त्याची अशी भाजून घेतल्याने टेस्ट खूप छान येते. इथे तो थंड करायला ठेवला आहे मी मसाला. मूग मटकी पण थोडीशी माझी शिजलेली आहे, तर तोपर्यंत ना मी शेंगदाण्याच्या साली काढून घेते. खूप जास्त साली काढत नाही आहे मी, कारण आपल्याला जे लाडूमध्ये यूज करताना या सालीसकटच यूज करायचे आहेत. आणि वांगी पण आहेत तर वांग्याचं भरीत पण करायचं आहे, तर म्हटलं त्याच्यासाठी असे जे विदाऊट सोललेले जे दाणे असतात ना ते खूप चांगले लागतात चवीला. तर म्हणून मी अगदी थोडेसे काढलेले आहेत साल, थोडेसे साल ठेवलेली आहे आणि खूप जास्त अगदी भाजलेले नाही आहेत, म्हणजे अगदी तांबड्या तांबड्या रंगावरती मी भाजलेले नाही आहेत. तर हे आता मिक्सरला बारीक वाटून घेऊ. खूप जाडसर नाही करणार आहे मी, थोडी बारीकच ठेवणार आहे, कारण लाडूमध्ये पण मला बारीकच लागणार आहे आणि जे आपण भरीत वगैरे करू त्याला पण बारीक लागणार आहे. दाण्याचं कूट केलेला असेल तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी केल्या जातात, कारण आता उन्हाळा आहे त्याच्यामध्ये गाजराची कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर, जसं मी त्या दिवशी चटणी वाटली तशा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये आपण त्या वापरू शकतो. आणि शेंगदाणे हा खोबऱ्यासाठीचा म्हणजे ऑल्टरनेटिव्ह असू शकतो, कारण जिथे आपण एखाद्या वेळेस खोबरं वापरत नाही आहे तिथे एखाद्या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा वापर केला तर भाजीला थोडासा थिकनेस पण येतो. त्याच्यामुळे शेंगदाणे कधीतरी म्हणजे पेस्ट केलेली असेल, अशी पूड केलेली असेल तर पटकन एमर्जन्सीला मिळतात, म्हणून मी ती पूड करून घेतली, कारण बरेच दिवस झाले माझ्याकडे ती संपलेली. तर आता मसाला थंड झाला आहे, तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला जो मसाला आहे तो मी मिक्सरला बारीक पेस्ट करून ठेवणार आहे. ज्या भांड्यामध्ये क आपण जी मूग मटकी शिजायला ठेवलेली त्याच भांड्यामध्ये मी आता आपण मिसळ फोडणीला टाकणार आहे. तर मी जी मूग मटकी होती ती बाजूला काढून ठेवली. फोडणीसाठी पण अगदी बेसिक आहे. आता मसाले सांगते मी तुम्हाला मी काय काय घेतलं आहे. हा जो आपला कांदा लसूण मसाला असतो तो मसाला आहे. हा मसाला मला सोलापूरवरनं मम्मीने दिलेला, तर मी असाच तो फ्रीजमध्ये भरून ठेवलेला आहे, कारण हा फार मी कमी वापरते. जेव्हा अशा काही रेसिपीज करायच्या असतात ना तेव्हाच मी तो वापरते, म्हणून मी तो फ्रीजमध्ये ठेवलेला आहे बघा. तर ही एवढी बॉटल आणि याच्यापेक्षा अजून एक बॉटल मी आणलेली, तर ती दुसरी बॉटल माझी संपली आणि ही बॉटल मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. याच्यामध्ये धणाजिरा पावडर घेतलेली आहे आणि हळद, एवढेच मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. माझ्या मिसळीला कलर थोडासा लाईट येईल पण टेस्ट तर तशीच असणार आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर फोडणीला मी परत थोडीशी राई, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि भरपूर असा कढीपत्ता टाका. कढीपत्त्याने टेस्ट अगदी याला मिसळीला खूप छान येईल. ही मिसळची रेसिपी मी आईकडनं म्हणजे अवधूतच्या आईकडनं शिकलेली आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी सोलापूरला जाते तेव्हा मिसळचा बेत हा होतोच होतो आणि मी आग्रहाने म्हणजे मला खाऊ पण घातलं जातं आणि मी आवर्जून सांगते देखील मिसळ खायची आहे म्हणून. तर ती रेसिपी मी लक्षात ठेवून आज केली आहे. जर आई ही रेसिपी बघत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की माझं काही चुकलं आहे का किंवा कुठली पदार्थ अजून ॲड करायचा हो हवा होता, पण टेस्ट तर अगदी याची छानच झालेली. तर आता बघा हा जो मसाला घेतलेला तो आपण या सगळ्या सुक्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. जेवढं त्याला तेल मसाल्याला सुटेल तेवढी आपली मिसळ अगदी टेस्टी होईल. आता याच्यामध्ये माझ्याकडनं ॲक्च्युली राहून गेलं, मी मूग मटकी टाकलं आणि मला असं वाटलं की माझा कॅमेरा ऑन होता पण कॅमेरा ऑन नव्हता, तर मी मूग मटकी टाकून मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये ओतताना गरम पाणी आपल्याला ओतायचं, थंड पाणी ओतू नका तुम्ही, तेवढी अशी टेस्ट लागणार नाही. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करा. मीठ टाकताना थोडंसं कमीच टाका, कारण आपल्या मूग मटकीला बऱ्यापैकी मीठ व्यवस्थित लागलं गेलेलं आहे, कारण आपण उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आता याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला कोथिंबीर पाहिजे असेल तर वरून तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता, पण मी फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली, त्याच्यामुळे मी आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार नाही आहे. याला छान उकळी येऊ द्या मंद आचेवर, तर जेवढी छान मंद उकळ येईल तेवढा त्याची तरीवरती खूप छान अशी सुटेल. तर इथे मी आता चपातीसाठी पीठ मळून घेणार आहे. तर चपातीचं पीठमध्ये मी काही मीठ वगैरे काहीच ॲड करणार नाही, साधी सिंपल फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी प्युरी मी ॲड केलेली आहे जी आपण पालकची करून ठेवलेली आहे. आणि मी तुम्हाला म्हटलेलं की बऱ्याच वेळा आता जेव्हा कधी या येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये चपाती केली जाईल तेव्हा मी त्याच्यामध्ये पालकच ॲड करणार आहे. तर मी पालकची प्युरी ॲड करून घेतली. मी मीठ वगैरे काही ॲड केलं नाही आहे, कारण मिसळमध्ये ऑलरेडी बऱ्यापैकी मीठ असणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपण फरसाण पण ॲड करणार आहोत, तर त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असणारच. तर जेव्हा जेव्हा मला मिठाचं प्रमाण कमी करता येतं तेव्हा मी बऱ्याच वेळा स्किप करते मिठाचं प्रमाण, कारण भाजीबरोबर ते बॅलन्स होऊन जातं. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे आणि आता चपात्या करायला घ्यायच्यात आणि एका साईडला मिसळ पण आपली हळूहळू तयार पण होते. मिसळची रेसिपी मी बऱ्याच महिन्यानंतर ट्राय केलेली आहे माझ्याकडे आणि अगदी छान झाली. तुम्ही बघून म्हणाल की अरे एवढी दोन माणसांसाठी मिसळ काय करायची, आणि भरपूर झाली आहे मिसळ. पण ही मी आता बाजूला पण देणार, म्हणजे माझे दीर राहतात बाजूला, जे तुम्ही मागच्या गेल्या काही व्लॉगमध्ये बघितलं असेल. तर आमची लारण्य आहे, तिला असं तिखट पदार्थ मिसळ वगैरे खूप आवडतात, तर म्हटलं की त्यांच्याकडे पण देणं होईल माझं, म्हणून मग मी एक्स्ट्राचीच केलेली आहे थोडी मिसळ, कारण जेव्हा असे पदार्थ असतात तेव्हा मी नेहमी देते तिकडे पण, त्याच्यासाठी मी थोडेसे जास्तचे करते. तर आता छान असा मूग मटकीच्या भाजीला म्हणू शकतो किंवा उसळला म्हणू शकतो किंवा या मिसळला म्हणू शकतो. बघा मस्त असा उकळ आलेला आहे आणि याच्याबरोबर खाताना एक ताकाचं जर ग्लास असेल, त्याचबरोबर एक गुलाबजाम असेल, त्याचबरोबर पाव, मिसळ, त्याचबरोबर फरसाण, कांदा, लिंबू असं एकदम छान ताट तयार असेल ना तर मग काही खाण्याची मजा औरच असते. पण आता संध्याकाळच्या वेळेस मी काही खूप असं जास्त केलेलं नाही आहे, पण माझ्या पद्धतीने माझं ताट पूर्ण कसं दिसेल ना याचा नक्की म्हणजे पुरेपूर प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मनात नसताना पण कधीतरी गोष्टी एवढ्या छान होऊन जातात ना की मला खूप छान वाटत होतं की अरे मी विचार पण केला नव्हता आणि एवढ्या कमी वेळात माझं सगळं आवरून पण होईल आणि माझी मिसळ पण झटपट तयार होईल. मी फक्त आमच्याकडे सहा पाव आणलेले, पण मी लारण्याला द्यायचे होते म्हणून मी फक्त सहा पाव आणले. आमच्यासाठी आम्ही चपात्याच केलेल्या आहे, काही संध्याकाळसाठी आता चपात्या वगैरे म्हणजे वेगळं काही पाव नाही, फक्त चपात्या आणि थोडासा मी राईस लावला कुकरला. तर आता मी थाळी तयार करून दाखवते बघा माझ्या पद्धतीची. तर इथे मी लिंबू घेतलेला आहे, त्याचबरोबर आता आपण इथे ठेवणार आहोत कांदा, त्याच्यानंतर आपण इथे ठेवणार आहोत गरमागरम तरीवाली अशी मिसळ आणि याच्यावर तरी आलेली आहे बघा, अगदी मस्त अशी तरी आलेली आहे आणि ही गरम गरम खायला खूप छान वाटते. तरी आता इथे घेतलेलं आहे फरसाण. त्याचबरोबर आता मध्ये काय पाहिजे आपल्याला, मध्ये आता माझ्याकडे कोथिंबीर वडी केलेली होती म्हणून मी मध्ये इथे जी जागा असते तिथे कोथिंबीर वडी फ्राय करून घेतली आणि कोथिंबीर वडी ठेवून घेतलेली, कारण आता रात्रीचं ताक नको म्हणून. आणि छान अशा आपल्या गरम गरम पालकाच्या चपात्या. तर कशी वाटते ही माझी थाळी बघूनच खूप छान प्रसन्न वाटतंय की नाही, असं कधी खाऊ असं झालेलं आहे मला. आणि मला एवढ्यात खायचं नाही आहे, माझी अजून थोडीशी कामं आहेत ती थोडीशी आवरायची आहे, पण तुमच्यासाठी म्हटलं थाळी तयार करून दाखवते मी. तर कसा वाटलं आत मला नक्की कमेंट करून सांगा.
तर आज माझी कामं लवकर आवरली, म्हणजे अचानकच बेत असा झाला मिसळ करायचा, म्हणजे ध्यानीमनी अजिबातच नव्हतं. म्हणजे माझ्या मील प्लॅन म्हणजे माझ्या चार्टमध्ये असं कुठेच काही नव्हतं किंवा माझ्या डोक्यात पण काही नव्हतं, पण ते मटकीला आणि मुगाला एवढे छान मोड आलेले होते ना की मग इच्छाच झाली माझी. आणि शक्यतो ना मी मिसळ घरी करत नाही, फार कमी करते. आणि आज छान झालेली मिसळ, खरंच खूप छान झालेली. आणि अगदी ते पाव वगैरे नव्हते ना, रात्रीच्या जेवणासाठी अगदी लाईट असा मेनू झालेला आमचा. आणि मूग वगैरेचं तुम्ही म्हणाल ना मूग मटकीचा रस्सा नुसता प्यायला ना गरम गरम पण खूप छान लागतो, मला खूप आवडतो. तर आज थोडंसं लवकर आवरलं, अजून मला थोडं मिनी ब्लॉग जे आहे त्याचं शूट बाकी आहे, मला अजून करायचं आहे. त्याच्यानंतर आजच्या ब्लॉगचं एडिटिंगचं काम मी आता करते थोडंफार. थोडंफार काही मेमरी वगैरे माझी फुल होते, ते सगळं लॅपटॉपमध्ये म्हणजे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, थोडं एडिटिंग करायचं आहे आजच्या ब्लॉगचं. अशी आज बरीचशी कामं आहेत. आणि केस ना आज खूप धुतले मी, कारण काय झालं आज गरमी एवढी झाली आहे ना की दोन दिवसांनीच केस खूप चिकट चिकट होऊन जातात. आणि गळी गडबडीत माझ्याकडनं ते मगाशी मी धुतले आणि ओपन करायचे राहून गेले. तर आता ओपन केले, आता थोडासा फॅन फास्ट करते, थोडा वेळ जेवेपर म्हणजे जेवायचं बाकी आहे अजून, माझं जेवण अजून झालं नाही. मी फक्त तुम्हाला दाखवलं, प्लेट वगैरे रेडी करून दिलेली, म्हणजे दाखवली मी तुम्हाला, अजून जेवायचं बाकी आहे. मी म्हटलं हे पहिलं सगळं मर्ज करून घेते, व्हिडिओ थोडासा एकत्र करून घेतला, थोडंसं करून घेतलं ना की मग व्हॉइस वगैरे करायला मग बरं पडतं, म्हणजे वेळ खूप जास्तीचा जात नाही. तर ते पहिलं करून घेणार मग जेवणार. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर केली, जी माझी पद्धत होती, मी कशा पद्धतीने मिसळ करते. प्रत्येकजण मिसळ प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे जसं कोल्हापूरची मिसळ वेगळी, सोलापूरची मिसळ वेगळी, पुण्याची मिसळ वेगळी, सातारा, सांगली, कराड साईडला वेगवेगळी मिसळ मिळते. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. माझी पद्धत आज शेअर केली आणि तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. साधी सोपी सिंपल पद्धत आहे, तुम्हाला आवडेल नक्की. तर आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमच्याकडनं माझ्यासाठी काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेल, तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye and take care.